जनते नेतृत्व फिरियामे अमित अशोक वगमारे व अड़तीस राहणार दिंडोरी जिल्हा नाशिक हे दिनांक 30 बारा 2025 हजार पंचवीस रोजी ठक्कर बाजार बस स्टँड येथे त्यांची पत्नी व मुलासह नाशिक येथून दिंडोरी येथे जाण्यासाठी कळवण येथे जाण्यास बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन त्याच्या पत्नीच्या पर्समधील पॉकेटमधील ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याबाबत सरकारवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने अंबड युनिटमधील अधिकारी व मुलदार यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे माहिती प्राप्त केली की के दिनांक चार एक दोन हजार सव्वीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या एक फिक्कट हिरव्या रंगाची साडी परिधान केलेली व तोंडाला पांढऱ्या रंगाचा स्कार्फ बांधलेली महिला चोरीच्या दागिने विक्री करण्यासाठी गणेशवाडी पंचवटी नाशिक परिसरात फिरत आहे सदरची बातमी मान्य पोलीस निरीक्षक सिंग राजपूत यांना सांगितली त्यांनी पोलीस उपनिरीक्षक मंत्रीलाल पाटील यांना खात्री करून कारवाई करण्याच्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावून महिला नामे सौ निर्मला नाशिक हीच ताब्यात घेऊन तिची अंगझडती घेतली असता तिच्याकडे चार लाख पंचेचाळीस हजार रुपयाचे दागिने सह मुद्देमाल मिळून आला टक्कर बाजार बसस्टॉप येथून होता होत्या परंतु दरम्यान त्यांच्या पर्समधून पावणे पाच टोळ्याच्या दागिने चोरी गेल्याबाबत सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना अंबड गुन्हे शाखा युनिट आहे तर त्याचे मोतीलाल पाटील पी एस आणि त्यांच्या टीमने समांतर तपास केला त्या तपासामध्ये महिला पोलीस अमलदार आहेत सविता कदम यांना माहिती मिळाली की एक महिला ही फुलबाजार गणेशवाडी पंचवटी येथे येणार असल्याबाबतची खात्री झाली त्या ठिकाणी सापळा लावण्यात आला महिला मिळून आली त्या महिलेकडे चौकशी केली असता त्याच्याकडून संपूर्ण ते संपूर्ण दागिने हस्तगत केले सदराची महिला ही निर्मला विजय लोंडे वयवर्ष सदोतीस राणा जेल रोड नाशिक आणि मूळ राहणारी ज्ञाने गावची मालेगाव तालुक्यातील आहे सदर महिलेला आम्ही ताब्यात घेतलंय आणि पूर्णच्या पूर्ण जो मुद्देमाल आहे तो रिकव्हर करण्यात आलेला आहे सदरची महिला आणि सर्व आम्ही पोलीस ठाणे सरकारवाडा यांच्याकडे पुढील तपास जनतेच्या नेतृत्वाचा नायक फक्त बाबा नायक